हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. परत तुम्हाला असं वाटत असेल की 2-3 दिवस परत गॅप झाला, व्हिडिओ आले नाही, तर त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची माफी मागते. थोडंसं म्हणजे तब्येतीचं अजून होतंच, म्हणजे माझं आता थोडं बरं वाटतंय, म्हणजे आता काही व्हिडिओमध्ये गॅप होणार नाही. आजपासून आपले कंटिन्यू व्हिडिओ होतील, म्हणजे मध्ये काही गॅप येणार नाही. ही तब्येतीमुळेच जरा माझं असं झालं होतं ना की व्हिडिओ करायची इच्छा होत नव्हती, पण आता रेग्युलर आपले व्हिडिओ येतील. आणि मोनाताई, मला तुमचे आभार व्यक्त करायचे आहे. Thank you. तुम्हाला माझी इतकी काळजी वाटते, म्हणजे तुम्ही माझी इतकी काळजी करत आहात की ताई आधी तब्येत महत्त्वाची आणि त्यानंतर व्हिडिओ आहेत. बरोबर आहे तुमचं म्हणणं. आपल्या तब्येतीची काळजी आपल्याला आधी घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. परंतु आपल्याला अध्यात्मसुद्धा घराघरात न्यायचं आहे आणि ही गोष्ट आपल्याला खूप गरजेची आहे. जर व्हिडिओ केले नाही तर आपल्याला या कलयुगात अध्यात्म आणता येणार नाही, म्हणून आपल्याला व्हिडिओ करणं खूप गरजेचं आहे. तर आपण देवदर्शनाला जातो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जेवढं आपण घरात आपण देवाची सेवा करतो त्याहीपेक्षा जास्त महत्त्व आपण मंदिरात जायचा प्रयत्न करतो. म्हणजे मंदिरात जाण्याला आपण जास्त महत्त्व देतो, कारण आपल्या घरात जास्तीत जास्त निगेटिव्हिटी असते. कारण जेवढी मंदिरात पॉझिटिव्हिटी असते तेवढी आपल्या घरात नसते. आपल्या घरात सततचे वाद वगैरे सुरूच असतात आणि आपण स्वतः निगेटिव्हिटी आणत असतो, बाहेरून येते किंवा घरात आपण काही गोष्टी करतो त्यामुळे निगेटिव्हिटी असते. पण मंदिरात जेव्हा आपण जातो तर मंदिरात खूप जास्त प्रमाणात पॉझिटिव्हिटी असते, कारण मंदिरात तेवढं पावित्र्य राखलं जातं म्हणून. तर मंदिरात आपण जातच असतो, परंतु आज मी तुम्हाला म्हणजे कोणत्या देवाच्या मंदिरात जाताना तुम्हाला किती फेऱ्या मारायच्या आहेत तर त्याबद्दल माहिती देणार आहे. आणि त्या फेऱ्या मारल्यानंतर आपल्याला त्याचं काय फळ मिळतं तर त्याबद्दल मी माहिती देणार आहे. ही माहिती शास्त्रानुसार आहे, म्हणजे शास्त्रात जे सांगितलं गेलं आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आधी ही गोष्ट मला सुद्धा माहिती नव्हती, ही गोष्ट मला आमच्या गुरुजींकडून कळाली म्हणून मी तुम्हाला ती माहिती देत आहे. तर कोणत्या देवाच्या मंदिरात गेल्यावर किती फेऱ्या माराव्या, त्या फेऱ्यांचा आपल्याला काय फळ मिळतं आणि फेऱ्या मारत असताना कोणता मंत्र बोलला जायला पाहिजे, कोणती गोष्ट केली जायला पाहिजे, कुठून आपण फेऱ्या मारल्या पाहिजे आणि फेऱ्या मारत असताना किंवा मंदिरात आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे याबद्दल मी आज थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे. मंदिरात गेल्यानंतर देवाचं दर्शन घेतल्यानंतर आपले पाय आपोआप गाभाराच्या डाव्या बाजूला वळतात. कशासाठी वळतात तर ते फेऱ्या मारण्यासाठी. आपण तेच काम करतो, आधी दर्शन घेतो, त्यानंतर आपण डाव्या बाजूने म्हणजे देवांच्या डाव्या बाजूने आपण फेऱ्या मारत असतो. देवांच्या मंदिरात प्रदक्षिणा मारण्याला खूप जास्त महत्त्व दिलं गेलं आहे, म्हणून आपण प्रदक्षिणा मारल्याशिवाय घरी कधीही परत येत नाही. कमीत कमी आपण एक प्रदक्षिणा तरी मारतो. प्रदक्षिणा मारतो आणि तिथे थोडा वेळ आपण बसून राहतो. तर असं का करतो आपण? कारण ज्या देवाचं ते मंदिर आहे त्या देवांची तिथे प्राणप्रतिष्ठा झालेली असते, म्हणून त्या ठिकाणी त्या दिव्य शक्तीचा चारही बाजूला आपल्याला त्या देवाच्या शक्तीचा आभास होतो आणि जास्तीत जास्त ऊर्जा आपल्याकडे आकर्षित होते आणि आपली आध्यात्मिक शक्ती जास्तीत जास्त वाढत असते. तर आता सगळ्यात आधी आपण सुरुवात गणपती बाप्पांकडून करूया. गणपती बाप्पांना पहिला मान दिला गेला आहे. तर गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा मारणार तर तुम्हाला 3 प्रदक्षिणा मारायच्या आहे. 3 प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला रिद्धी सिद्धी यांची प्राप्ती होते आणि आपल्याला सुखसमृद्धीचा वर मिळत असतो. आता यानंतर स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात, स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात आपल्याला माहिती आहे आपण प्रदक्षिणा मारत नाही, परंतु आपण औदुंबरच्या झाडाला प्रदक्षिणा मारत असतो. तर औदुंबरला आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या असतात. बऱ्याच लोकांना मी बघितलेलं आहे की 1 किंवा 3 प्रदक्षिणा मारतात, तर हे चुकीचं आहे. औदुंबरला 11 प्रदक्षिणा व्हायलाच पाहिजे. काही वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटात आपल्या 11 प्रदक्षिणा होतात. औदुंबरला 11 प्रदक्षिणा मारल्याने आपल्या आयुष्यात दुःख संकट दूर होतात आणि आपली आध्यात्मिक शक्ती वाढत असते आणि आपल्यामधले जे वाईट गुण असतात ते निघून जात असतात. आपल्यामध्ये जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा तयार होत असते, आपले दुःख संकट दूर होत असतात. तुम्ही औदुंबरला रोजच्या रोज फेऱ्या मारून बघा, 11 फेऱ्या तुम्ही मारा, बघा तुमच्या आयुष्यात काय बदल होतात. आणि स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची अखंड कृपा आपल्यावर होत असते. आता शिवशंकरांना म्हणजे महादेवांना अर्धी प्रदक्षिणा मारली जाते, हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर ही का मारली जाते? अर्धी प्रदक्षिणा मारणे म्हणजे जलधारीला ओलांडू नये. जलधारीला न ओलांडता आपल्याला अर्धी प्रदक्षिणा मारायची असते. जलधारीपर्यंत पोहोचून आपल्याला मागे यायचं असतं आणि आपली प्रदक्षिणा पूर्ण करायची असते. यामुळे काय होतं, भगवान महादेवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्याला मोक्षप्राप्ती होते आणि आपल्या ज्या काही मनातल्या इच्छा असतील किंवा आपलं दुःख संकट असेल तर ते भगवान महादेव पूर्ण करत असतात. त्या दुःखातनं संकटातनं आपल्याला महादेव बाहेर काढत असतात. भगवान विष्णूंना किंवा श्रीकृष्णांच्या मंदिरात 3 प्रदक्षिणा मारायच्या. यामुळे काय होतं, आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते, मोक्ष प्राप्ती होते. म्हणजे अक्षय म्हणजे काय की टिकून राहणार, ज्याचा कधी अंत होत नाही. म्हणजे आपल्याला जी काही पुण्याची प्राप्ती होते ती चिरकाल टिकून राहते. जास्तीत जास्त आपल्याकडे पुण्याचा संचय होतो. सूर्यदेवांना आपण सगळेजण अर्घ्य देत असतो, अर्घ्य देण्याला तेवढं महत्त्व दिलं गेलं आहे, परंतु आपण सूर्यदेवांना प्रदक्षिणा मारत नाही. आता सूर्यदेवांना आपण प्रदक्षिणा मारू शकत नाही, परंतु आपण आपल्याच म्हणजे आपण उभे तर आपण स्वतःभोवतीच 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. 7 प्रदक्षिणा मारल्यानंतर सूर्यदेव आपली इच्छा पूर्ण करत असतात आणि आपला सूर्यग्रह जास्तीत जास्त मजबूत होत असतो. हनुमानांच्या मंदिरात 3 प्रदक्षिणा मारायच्या असतात. यामुळे हनुमानरायांचं सुरक्षा कवच आपल्या भोवती तयार होतं आणि आपल्याला माहिती आहे की हनुमान आपल्याला कुठल्याही दुःखाची झळ होऊ देत नाही किंवा आपल्या मागे जर काही दुःख असेल, काही बाधा असेल तर ते दूर करत असते. आता देवी देवी म्हणजे कोणत्याही देवीला तुम्ही सप्तशृंगी देवी, महाकाली देवी किंवा महालक्ष्मी माता, कोणत्याही देवीच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला एक प्रदक्षिणा मारायची आहे. यामुळे आपल्याला शक्ती प्रदान होते. देवी आई आपल्याला शक्ती देत असते. कोणत्याही गोष्टीपासून लढण्याची शक्ती आपल्याला मिळत असते. दुःखांचा, संकटांचा सामना करण्यासाठी आपल्याला शक्ती मिळत असते आणि तिचा जास्तीत जास्त आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. आता हे झालं कोणत्या देवांना किती प्रदक्षिणा माराव्या. देवांच्या भोवती फेऱ्या मारायचं सांगितलं, पण फेऱ्या मारण्याचे सुद्धा काही नियम आहेत. त्या नियमांबद्दल मी तुम्हाला नंतर सांगते. आधी फेऱ्या मारत असताना आपल्याला कोणत्या गोष्टी बोलायच्या आहे, कोणती प्रार्थना करायची आहे त्याबद्दल मी सांगते. फेऱ्या मारण्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, देवांच्या उजव्या बाजूला उभे राहा आणि उभं राहिल्यानंतर देवांचं दर्शन घ्या आणि त्यानंतर फेरी मारायला सुरुवात करा. आणि फेऱ्या मारत असताना तुम्हाला ज्या देवाच्या फेऱ्या मारत आहात त्या देवांचं नाव घ्यायचं आणि त्यांना प्रार्थना करायची. जसं की गणपती बाप्पा, म्हणजे फेऱ्या मारत असताना तुम्हाला असं प्रार्थना करायची आहे, हे गणपती राया, माझ्या हातून पूर्वजन्मी जे काही पाप झाले असतील ते पाप माझे जळून खाक होऊ दे, माझ्या आयुष्यात तुझ्या कृपेने सुख समृद्धी येऊ दे, चैतन्य माझ्या आयुष्यात निर्माण होऊ दे आणि अध्यात्माची जास्तीत जास्त ओढ मला लागू दे. अशा पद्धतीने तुम्हाला प्रार्थना करायची आहे. म्हणजे फेऱ्या मारत असताना काही मागण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने प्रार्थना करा. नक्की तुमच्या मनातली काही इच्छा असेल किंवा तुम्हाला काही हवं असेल नक्की तुम्हाला मिळणार आहे. पण अशा पद्धतीने प्रार्थना करा, म्हणजे देवाकडून काही मागण्यापेक्षा तुम्ही चैतन्य मागा, शांतता मागा, सुख समृद्धी मागा. सुख समृद्धी आली म्हणजे तुमच्याकडे सगळंच येणार आहे. आता प्रदक्षिणा मारत असताना कोणत्या नियमांचं पालन करायचं? सगळ्यात पहिला नियम म्हणजे प्रदक्षिणा मारत असताना कोणाशी बोलायचं नाही आणि फेऱ्या मारत असताना मध्येच थांबायचं नाही आणि जिथून आपण फेरी सुरू केली होती तिथेच आपल्याला फेरी संपवायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा देवांना फेऱ्या मारतो तर देवांच्या मागच्या बाजूला, म्हणजे जिथे देवांची पाठ असते, पाठीच्या भागाला बरेच जण काय करतात, मागच्या बाजूने डोकं टेकतात किंवा नमस्कार करतात, तर हे चुकीचं आहे. म्हणजे देवांना पाठीमागून नमस्कार करू नये. तुम्हाला समोरूनच देवांचं दर्शन घ्यायचं आहे, मागून नमस्कार करू नका, फक्त फेऱ्या मारायच्या आहे. आणि जर तुम्हाला नवस असेल तुमचा, संकल्पयुक्त तुम्हाला फेऱ्या मारायच्या असतील तर तुम्हाला 51, 108 किंवा 1008 संकल्पयुक्त फेऱ्या करायच्या आहेत. बरेच जण म्हणजे नवस करतात की मी तुझ्या इतक्या फेऱ्या मारेल, माझी इच्छा पूर्ण कर. तर अशा पद्धतीने छोटे छोटे नियम होते. हे शास्त्रीय नियम आहेत किंवा शास्त्रीय ही माहिती आहे, माझ्या मनाची मी काहीही तयार केली नाही. शास्त्रात जे आहे मी तुम्हाला ते सांगत आहे.
तर अगदी म्हणजे छोटीशी माहिती मी तुम्हाला दिली. तर जर तुम्हाला पटत असेल तर नक्की तुम्ही ही गोष्ट फॉलो करा. फॉलो करून बघा तुम्हाला काय अनुभव येतात ते तुम्ही बघा. म्हणजे महिनाभर तुम्ही फॉलो करा, बघा तुम्हाला काय अनुभव येतात. तर अशी शास्त्रानुसार मला छोटीशी तुम्हाला माहिती द्यायची होती. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.